Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
PUSAD येथे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनी उत्साहात संपन्न. एकशे सदुसष्ट प्रकल्पांसह सुमारे तीनशे विद्यार्थ्यांचा सहभाग. माध्यमिक गटात शमशुल उलूम उर्दू हायस्कूलचे वहिद अहमद खान यांनी प्रथम क्रमांक पटकावला. विद्यार्थ्यांनी संशोधक वृत्ती जोपासत भविष्यात देशहितासाठी कार्य करावे, उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल यांचे प्रतिपादन. विद्यार्थ्यांनी संशोधक वृत्ती जोपासत भविष्यात देशासाठी कार्य करावे. विज्ञान प्रदर्शन हे विज्ञान आणि समाज यांच्यामध्ये संवाद आहे, असे प्रतिपादन उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल यांनी केले. स्थानिक शिक्षण विभाग, पंचायत समिती, स्वर्गीय कनीरामजी जाधव प्राथमिक आणि माध्यमिक विमुक्त जाती भटक्या जमाती आश्रमशाळा ज्योतिनगर घाटोडी तालुका विज्ञान आणि गणित मंडळ आणि मराठी विज्ञान परिषदेच्या वतीने आयोजित बावन्नावे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनीच्या उद्घाटन कार्यक्रमात ते बोलत होते. दिनांक सतरा आणि अठरा डिसेंबर रोजी आयोजित विज्ञान प्रदर्शनीमध्ये सुमारे एकशे सदुसष्ट प्रकल्पांसह सुमारे तीनशे विद्यार्थी सहभागी झाले होते. एकापेक्षा एक सरस वैज्ञानिक प्रतिकृती विद्यार्थ्यांनी सादर करून सर्वांना अचंबित केले. उद्घाटन कार्यक्रमाला उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल यांची प्रमुख उपस्थिती होती. अध्यक्षस्थानी स्वर्गीय कनीरामजी जाधव शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अशोकराव कनीरामजी जाधव होते. यावेळी गटविकास अधिकारी संजय राठोड, गटशिक्षणाधिकारी सुशीला आवटे यांच्यासह शिक्षण विभागाचे गट समन्वयक शीतलकुमार वानखडे, विस्तार अधिकारी विश्रांती फोपसे, उमेश वाघमारे, अमित बोजेवार, प्रकाश टेकाळे, संस्थेचे संचालक रविराज जाधव, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष मुरलीधर राठोड, विज्ञान गणित मंडळ मराठी विज्ञान परिषदेचे पंजाबराव सुरोशे, मुख्याध्यापक बाळकृष्ण देशमुख, सर्व केंद्रप्रमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. दोन दिवसीय विज्ञान प्रदर्शनीचा बक्षीस वितरण समारंभ गटविकास अधिकारी संजय राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी संस्थेचे संचालक ठकराज जाधव अध्यक्षस्थानी होते. गटशिक्षण अधिकारी सुशीला आवटे, विस्तार अधिकारी विश्रांती फोपसे, उमेश वाघमारे, प्रकाश टेकाळे, परीक्षक प्रियंका गायकवाड, विज्ञान मंडळाचे तालुकाध्यक्ष चंद्रकांत ठेंगे, मराठी विज्ञान परिषदेचे पंजाबराव सुरोशे, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष मुरलीधर राठोड, जयवंत मोठे, अनिल वायकोस, मुख्याध्यापक बाळकृष्ण देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. उच्च विद्याविभूषित परीक्षक doctor Swati Tatod, doctor Priyanka Gaikwad, doctor Anant Dhotre, doctor Salim Amdani, doctor Amol Dudhe, doctor Pankaj Chaudhari, doctor Walse, याने प्रदर्शनाचे परीक्षण केले. यावेळी प्राथमिक गटातून ज्योतिर्गमय शाळेच्या प्रकल्पाने प्रथम क्रमांक पटकावला, तर नवजीवन ज्ञानपीठ आणि कोशटवार दौलत खान विद्यालयाने अनुक्रमे दुसरा आणि तिसरा क्रमांक प्राप्त केला आहे. माध्यमिक गटात गुणवंतराव देशमुख विद्यालयाने प्रथम क्रमांक पटकावला, तर ज्योतिर्गमय शाळा आणि स्वर्गीय कनीरामजी जाधव आश्रमशाळा यांनी अनुक्रमे दुसरा आणि तिसरा क्रमांक प्राप्त केला आहे. आदिवासी विभागात प्राथमिक आणि माध्यमिक दोन्ही गटात स्वर्गीय दत्तरावजी पांडे विद्यालय सांडवा यांनी प्रथम क्रमांक पटकावला आहे. दिव्यांग गटात लोकहित विद्यालयाने प्रथम क्रमांक पटकावला आहे. शैक्षणिक साहित्य निर्मिती प्राथमिक शिक्षक गटात रुपेश दुधे, जिल्हा परिषद शाळा बान्सी यांनी, तर माध्यमिक गटात शमशुल उलूम उर्दू हायस्कूलचे वहिद अहमद खान यांनी प्रथम क्रमांक पटकावला आहे. प्रयोगशाळा परिचर गटात गुणवंतराव देशमुख विद्यालयाचे संदेश विनकरे यांनी प्रथम क्रमांक प्राप्त केला आहे. अतिशय शिस्तबद्ध आणि नियोजनपूर्वक विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन केल्याबद्दल मान्यवरांनी शालेय प्रशासनाचे कौतुक केले आहे. श्री शनी महाराज शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अशोकराव जाधव तथा सचिव प्रदीप जाधव यांचे विशेष आभार मानलेत. विज्ञान मंडळाचे तालुकाध्यक्ष चंद्रकांत ठेंगे यांनी आभार प्रदर्शन केले. स्वर्गीय कनीरामजी जाधव आश्रमशाळा घाटोडीचे सर्व कर्मचारी, शिक्षण विभागाचे विषयतज्ज्ञ यांनी यशस्वीतेसाठी पुढाकार घेतला. जिल्हा विज्ञान मंडळाचे उपाध्यक्ष अशोक पोले यांनी आयोजन संबंधी मार्गदर्शन केले. तालुक्यातील सर्व विज्ञान शिक्षक आणि बालवैज्ञानिक यावेळी उपस्थित होते. येत्या जानेवारी महिन्यात नेर येथे आयोजित जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनीमध्ये निवडप्राप्त प्रकल्प सहभागी होणार आहेत.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.